साड्यांची तर शॉपिंग झालेली आहे, ढीगभर अशा साड्या जमा झालेल्या आहे, मात्र अजूनही साडीवरला blouse रेडी नाही. अशा वेळी काय करावं? लग्न सराई आहे, त्यामुळे टेलरकडे भरपूर अशी गर्दी आहे. वेळेअभावी वेळेत blouse हा टीच केला जात नाही आणि वेळ कमी पडतो आणि गडबडीत जर blouse शिवला तर तो परफेक्ट बसेल असं नाही. तर थांबा, डोंट वरी. मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत अशा काही 3 blouse आयडिया शेअर केलेल्या आहे, ज्यावर तुम्ही भरपूर अशा साड्या मिक्स अँड मॅच करू शकता. तर पहिला blouse प्रकार आहे पैठणी blouse. असा पैठणी blouse जर तुम्ही टीच करून ठेवलात किंवा रेडीमेड blouse तुम्ही परचेस केला तर यावर भरपूर अशा तुम्ही पैठणी साड्या असो किंवा काठपदराच्या साड्या असो, भरपूर साड्या मिक्स अँड मॅच करून वेअर करू शकता. आणि अशा ब्लाऊजनी तुम्हाला खूप जास्त क्लासी, ट्रेंडी आणि प्रोफेशनल लुक येतो, कारण की हे blouse असतात मल्टी कलरमध्ये. या मल्टी कलरमध्ये blouse असल्यामुळे हा blouse तुम्ही कुठल्याही काठपदराच्या साडीवर किंवा पैठणी साडीवर अशा प्रकारे मॅच करून वेअर करू शकता. तर नक्कीच तुम्ही अशा प्रकारचा blouse स्टिच करून घ्या. म्हणजे ज्या पण तुमच्याकडे काठापदराच्या साड्या असतील किंवा पैठणी असतील तर प्रत्येक पैठणी आणि काठपदराच्या साडीवर हा blouse इझिली तुम्ही मिक्स अँड मॅच करून घेऊ शकता. प्रत्येक पैठणी आणि काठपदर साडीवर तुम्हाला वेगळा असा blouse स्टिच करण्याची गरज पडणार नाही. दुसरा प्रकार असणार आहे व्हाईट सिल्वर कलरचा blouse. अशा प्रकारचा सिल्वर व्हाईट blouse जर तुम्ही टीच करून घेतलात किंवा रेडीमेडसुद्धा तुम्हाला यामध्ये खूप वेगवेगळे प्रकार बघायला मिळतात. अशा प्रकारचा blouse जर तुम्ही तुमच्या वॉर्डरोबमध्ये इन्क्लूड केला तर तुम्हाला बऱ्याच अशा डिझायनर साड्या आहेत, ज्या की सध्या जिमीचू साड्या आहेत, ऑर्गेन्झा साड्या आहे. या डिझायनर साड्या सध्या खूप फॅशनमध्ये आहेत. अशा साड्यांवर तुम्ही व्हाईट सिल्वर कलरचा blouse मिक्स मॅच करून बऱ्याच अशा वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या वेअर करू शकता. प्रत्येक साडीवर तुम्हाला वेगळ्या नव्याने blouse शिवण्याची गरज पडणार नाही, जर तुमच्याकडे सिल्वर व्हाईट कलरचा blouse असेल तर. कारण प्रत्येक प्रकारच्या डिझायनर साड्यांमध्ये व्हाईट कलरचा एम्ब्रॉयडरी वर्क असो किंवा टिकली वर्क असो, कुठल्याही प्रकारचं वर्क हे व्हाईट एम्ब्रॉयडरीमध्ये येतं, व्हाईट सिल्वर एम्ब्रॉयडरीमध्ये येतं. तर अशा वेळी तुम्हाला कुठलाही वेगळा blouse शिवण्याची गरज पडणार नाही. तर तिसरा प्रकार असणार आहे वेल्वेटची blouse. वेल्वेट blouse तुम्ही ओव्हरऑल कुठल्याही साडीवर मिक्स मॅच करून वेअर करू शकता.
वेल्वेटच्या ब्लाऊजमध्ये तुमच्याकडे जर रेड कलरचा blouse असेल, ग्रीन कलरचा blouse असेल आणि पिंक कलरचा blouse असेल, तसेच ब्लॅक कलरचा blouse जर असेल तर हे blouse तुम्ही बऱ्याच अशा साड्यांवर मिक्स मॅच करून वेअर करू शकता. कारण आपल्या बऱ्याच साड्यांमध्ये ग्रीन, रेड, ब्लॅक, पिंक अशा साड्यांचा शेड हा असतोच. तर अशा प्रकारच्या blouse तुम्ही वेगवेगळ्या नॉर्मल साड्यांवर वेअर करू शकता आणि छान असा क्लासी, ट्रेंडी, प्रोफेशनल लुक हा क्रिएट करू शकता. तर ही आहेत आपल्या तीन प्रकारची ब्लाउजेस. ही जर ब्लाउजेस तुमच्याकडे असतील तर तुम्हाला प्रत्येक साडीवर वेगळ्याने नवीन blouse स्टिच करण्याची कधीच गरज पडणार नाही. त्यामुळे या तीन प्रकारची blouse तुमच्याकडे नेहमी असायलाच हवीत, जेणेकरून तुम्हाला वेळेवर गोंधळून जाण्याची गरज पडणार नाही.
तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. सो नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching my full video. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care, bye.